नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन म्हणजेच सुरक्षा वचनबंध हा कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. आपल्या मुलांना विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्यापासून लांब ठेवण्यासाठी आणि पोलिसांशी मैत्री करण्यासाठी पोलीस उपअधीक्षक श्री प्रणील गिल्डा या संकल्पनेतून साजरा करण्यात आलाय. माता भगिनींनी आपल्या मुलांना पोलिसांशी मैत्री करायला सांगा. तसे केल्यास मुले नको त्या विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्या संपर्कात येणार नाही. आपल्या मुलांना चांगले वळण, चांगल्या सवयी लागणार असेल तर त्यांचं भवितव्य घडवण्यामध्ये उपयोग होणार असेल अशाच व्यक्तींच्या संपर्कात मुलांना ठेवा, असे आवाहन मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केले. मिरजेतील महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन हा कार्यक्रम प्रसंगी प्रणील गिल्डा हे बोलत होते. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका पोलीस दिदी व पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचे नियोजन करण्यात येत आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी रक्षाबंधन हा कार्यक्रम आयोजित केला होता. मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमास मिरज शहरातील सामाजिक संस्था तसेच महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरज प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.